नमस्कार, मी स्मिता.
आणि मी सुजाता, एस एस कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बघतोय अख्खा मसूर ही रेसिपी, म्हणजे अगदी ढाबा स्टाईल आणि थोडीशी झणझणीत आणि चटकदार अशी आपण अख्खा मसूरची रेसिपी बघतोय. तर त्याच्यासाठी अर्थातच आपण मसूर घेतले होते.
तर आपण हे ह्या साईजमध्ये, ह्याच्यामध्ये एक दोन तीन प्रकारचे वेगवेगळे मिळतात मसूर, पण आपण हा मीडियम साईजचा असा हा मसूर घेतलेला आहे. आणि हे आपण ओव्हरनाईट म्हणजे रात्री भिजत घातलं, निदान पाच सहा तास तरी भिजत घालायचं आहे. दोन तीन वेळा छान धुवून घ्यायचं आणि नंतर आपण त्याच्यामध्ये भरपूर पाणी घालून, कारण आपण ते पाणी काढून टाकणार आहे, त्यामुळं भरपूर पाणी घालून ते छान भिजवून घ्यायचे. तर आपण हे कोरडे होते, त्याच्यामध्ये पाणी घालून धुवून आपण हे रात्रभर भिजत ठेवलेले होते. तर भिजल्यानंतर हा असा इतका मोठा आणि एकदम छान भिजलेला आहे. कारण जेवढा तुमचा छान भिजेल तेवढा तो लवकर शिजेल आणि छान टेस्ट पण छान होती त्याची, कच्चट वगैरे अजिबात लागत नाहीये. तर हे आपण असे भिजवून घेतलेले आहेत. इतकं सोपं आहे हे करायला. फक्त तुमचं जर भिजलं असेल तुमच्याकडे अख्खा मसूर तर आपण एक दहा पंधरा मिनिटांमध्ये भाजी फोडणी घालू शकतो, काहीच नाहीये.
हां, म्हणजे ह्याला मसाला वाटण वगैरे काहीच नाहीये, फक्त आपल्या मसूर आपल्याला भिजत घालायचे आणि तेवढं फक्त लक्षात ठेवून करायचंय. आता
तर आपण आता हा मसूर नितळून घेतलेला आहे, पाणी काढून घेतलं त्याचं. आपण हा एक कप भिजत घातलेला होता, त्याचा साधारण दोन ते अडीच कप भिजून तयार झालेला आहे, म्हणजे घेतलेला आहे.
आणि आता इथे आपण कपाचं मेजरमेंट सांगितलं, पण काही जणांच्याकडे कप नसतात, तर अशा वेळेला तुम्ही मेजरमेंटची एक वाटी घ्या आणि त्या वाटीनं प्रमाण घेतलं तरी चालेल.
हां,
त्याचं जवळजवळ अडीच पट मसूर भिजून तयार होतो आणि त्या प्रमाणातच आपल्याला कांदा घ्यायला लागतो. म्हणजे ह्याचं कसं असतं, मसूर एकतर ह्याच्यातला मुख्य घटक आहे आणि दुसरा घटक आहे तो कांदा. तर कांदा आहे तो त्याच्या बरोबरीनं आपण घेतो, म्हणजे थोडक्यात कांद्याचं प्रमाण जास्त असतं. तर त्यामुळे जर तुम्ही वाटीनं प्रमाण घेतलं तर त्याच वाटीनं आपण तीन पट कांदा घेतोय, म्हणजे आपण तीन कप किंवा तीन वाट्या कांदा इथं आपण घेणार आहे. तर आता आपण फोडणी घेऊया. तर कढई तापली आहे, त्याच्यामध्ये आपण वन थर्ड कप आपण तेल घालूया आणि इथं आपण शेंगदाण्याचं तेल घेतोय. कपात म्हणलं तर वन थर्ड कप आहे आणि जर आपण आपलं नेहमीचं जे असतं पळीनं घेतो, म्हणजे आमटीची काही पळी असते आमटीची, ती आपण दोन पळ्या घेतले.
कारण अख्खा मसूरला तेल भरपूर लागतं, कारण चमचमीत अगदी तो ढाबा स्टाईल म्हणतो आपण तसा होतो, त्यामुळे तेलाचं प्रमाण थोडं जास्त आहे, पण तुम्हाला हवं तसं थोडं कमी जास्त करू शकतो आपण.
तेल तापलंय, त्याच्यामध्ये एक चमचा जिरे, एक टेबलस्पून लसणाचे बारीक बारीक केलेले तुकडे,
म्हणजे अगदी पाकळीमध्ये लसणाच्या म्हटलं तर एक दहा ते बारा एक पाकळ्या तरी आहेत आपल्या ह्या.
हम्म. लसूण थोडासा परतल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये तीन कप आपला एवढा कांदा घालणार आहे. कांद्याचं प्रमाण ह्याच्यामध्ये जास्त असतं कारण हा अतिशय चविष्ट लागतो आणि मसाला म्हटला तर ह्यातला मुख्य जो काही घटक आहे तो कांदाच आहे. त्यामुळे आता या स्टेजला आपण त्याच्यामध्ये कांदा घालूया.
आणि कांदा एकदम बारीक बारीक कट करायचा, म्हणजे तो अगदी छान एकजीव असा होतो तो सगळा.
आणि कांदा आपल्याला ब्राऊन न करता म्हणजे खरपूस खूप न भाजता तो असा सारखा सतत हलवत बारीक गॅसवर छान शिजवून घ्यायचा आहे, तेल सुटेपर्यंत, म्हणजे थोडक्यात तेल सुटेपर्यंत.
हो. आणि अगदी हे एका दुसऱ्या मिनिट हलवल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये थोडासा अगदी सोडा घालतोय. त्या सोड्यानी टेस्ट पण खूप छान येते आणि कलर सुद्धा, हो रंग सुद्धा आपल्या अख्खा मसूरला किंवा कांदा सुद्धा लगेच आता कलर बदलला जातो.
रंग पण छान
एक दोन मिनिटं आपण हे हलवून घेऊया. आपण कांदा सगळा तेलामध्ये एक दोन मिनिटं परतून घेतलाय, थोडासा अगदी त्याचा रंग बदललाय. तर आता ह्या स्टेजला आपण ह्याच्यामध्ये खायचा सोडा, ही ह्याच्यामधलं खरं मेन एक इन्ग्रेडियंट्स आहे, तर हे आपण घालतोय. ह्याच्यामुळं काय होतंय, कांद्याचा रंग पण बदलतो आणि टेस्ट पण खूप छान येते. लगेच घातल्यानंतर तुम्हाला लक्षात आहे, हो पिवळसर अगदी दिसायला लागला तो.
पिवळसर दिसायला लागला आणि थोडंसं फसफसल्यासारखं झालं ते. रंग मात्र तसा चेंज झाला, थोडासा पिवळसर कलर आला त्याला.
आणि इथं करताना आपण अगदी बारीक गॅसवरती आता साधारण आपल्याला सात ते आठ मिनिटं लागणार आहेत कांदाच आपला भाजायला. इथंच फक्त एवढा वेळ लागतो आणि मसूर शिजायला. करायला खूप सोपे आहे पण होताना थोडासा वेळ लागतो, कारण अगदी आपण हे सगळं गोष्टी बारीक गॅसवरती करतोय. मग ते धाब्यावर वगैरे तर अगदी तो शिजतच ठेवलेला असतो बघ, अगदी उकळतच ठेवलेला असतो ते नेहमी, म्हणजे तो हो कांदा शिजत ठेवलेला असतो.
हा, कायमच कांदा शिजत टाकलेला असतो. आता ॲक्च्युली आपल्याला मसुरामध्ये घालायला म्हणजे मसुराच्या उसळमध्ये घालायला आपण गरम पाणी घालणार आहे, तर ते आपण पाणी पण इकडे गरम करत ठेवूया, आपला कांदा शिजतोय तोपर्यंत.
आता आपण पाच ते सात मिनिटं झालं आपण बारीक गॅसवर कांदा भाजला, अगदी तेल असं छान सुटलेलं आहे याला, छान एकजीव झालेलं आहे.
आणि कांदा पण छान एकजीव झालाय अगदी.
त्यामुळे ते भाजी कशी मिळून येते म्हणजे ही.
हम्म.
आणि आता ह्या स्टेजला आपण मिरचीचे बारीक बारीक तुकडे तुमच्या आवडीनुसार आपण इथे एक टेबलस्पून घेतलेत, म्हणजे दोन मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक कट करून. तुमच्या आवडीनुसार थोडीशी कमी जास्त करू शकता.
आणि आता आपण त्याच्यामध्ये दोन टेबलस्पून कांदा लसूण मसाला घालतोय. कांदा लसूण मसाला नसेल तर इथं कुठलाही तुम्ही मसाला वापरलात तरी चालेल. आणि एक टेबलस्पून जे आहे ते रंगाचं लाल तिखट आहे, त्यामुळे छान कट येणार आहे.
छान आता रंग आलेला आहे, तेल पण सुटलेलं आहे ह्याला. तर ह्या स्टेजला आपण
आणि भिजवलेला मसूर त्याच्यामध्ये घालूया. मगाशी सांगितलं तसं हा अडीच कप जवळजवळ भरलेला आहे एक कपाचा. एखादा मिनिट छान परतून घेऊया त्याला.
दीड चमचा मीठ घालूया त्याच्यामध्ये आणि दोन कप आपल्याला पाणी लागणार आहे त्याच्यामध्ये घालायला. तर पाणी मात्र घालताना छान उकळलेलं घालायचं. तर आपण इकडे पाणी उकळत ठेवलं होतं, गॅस बंद करूया कारण पाणी पण उकळलंय. दोन मिनिटं परतून घेतलंय आणि आता आपण त्याच्यामध्ये दोन कप उकळतं पाणी घालूया. त्यामुळं काय होतं तर कट छान येतो,
आणि शिजलं पण पटकन जातं अगदी. आणि पाणी थोडंसं कमी जास्त होऊ शकतं, म्हणजे तुम्हाला क-, किती घट्ट हवं आहे पातळ हवं आहे त्याच्यावरती आपण पाण्याचं प्रमाण अगदी एखादा दोन टेबलस्पून वगैरे कमी जास्त होऊ शकतं. तर अगदी हे आता बरोबर झालेलं आहे. तर सगळं हे हलवून घेतलं आहे. आता आपण बारीक गॅसवरती हे झाकून ठेवूयात आणि साधारण दहा ते पंधरा मिनिटाला शिजायला लागणार आहे. आपण पंधरा मिनटं झालं बारीक गॅसवरती अगदी मसूर शिजायला ठेवलेला होता. तर आता आपण बघूया.
मस्त कट आला एकदम
हो, अगदी कट मस्त आलेला आहे, शिजलेलाही आहे, दिसतोयच अगदी तो.
आणि छान मिळून पण आली आहे अगदी.
हो, मिळून पण आलेला आहे, अगदी छान असा शिजलेला आहे, मऊसूत अगदी. तर ह्या स्टेजला आता आपण ह्याच्यावरती एक तडका मारणार आहोत, तर तो तडका करून घेऊया आता.
त्याच्यासाठी इथं आपण कढलं तापत ठेवलंय. आपण दोन टेबलस्पून तेल घालूया. तेल तापलं की त्याच्यामध्ये एक चमचा जिरे, एक टेबलस्पून लसणाचे बारीक केलेले तुकडे,
म्हणजे दहा ते बारा पाकळ्या आहेत. छान खरपूस करून घ्यायचा. फोड म्हणजे जेव्हा आपण तडका मारतोय तेव्हा तो लसूण अगदी छान असा खरपूस करून घ्यायचा. आता छान अगदी खरपूस झालाय. त्याच्यामध्ये दोन मिरच्या त्याचे मध्ये असे चीर पाडून थोड्याशा घातलेल्या आहेत.
म्हणजे मिरचीची टेस्ट त्याच्यामध्ये तडक्यामध्ये खूप छान येते. मस्त असा खरपूस झालेला आहे. आता गॅस बंद करूया आपण.
रंगाचं तिखट आपण थोडंसं याच्यावरती भुरभुरून घेऊया. हे रंगाचं तिखट आहे, लाल पूड फक्त, तर ती मी ह्याच्यावरती अशी अगदी भुरभुरून घेते. आणि ह्याच्यावरती आपण तडका घालू, म्हणजे त्याचा रंग जो आहे तो अगदी परफेक्ट छान येतो. आणि आता फक्त कोथिंबीर आपली घालायची राहिलेली आहे. शेवटी आता आपण कोथिंबीर घालूया बारीक चिरून.
थोडीशी आपण कोथिंबीर घालून घेऊया त्याच्यावरती.
आहा, मस्त असा अगदी तर्रीवाला अख्खा मसूर आपला मस्त शिजून तयार आहे.
हे सगळं हे एकसारखं हलवून घेऊ. अगदी मला वाटते पाच ते सहा लोकांना अगदी आरामात पुरेल इतका तो झालेला आहे.
आरामात.
तर ह्याचा थिकनेस अगदी असा मस्त आहे. तर आता आपण गॅस बंद करूया
आणि गरम गरम रोटीबरोबर किंवा फुलक्याबरोबर हे खायला आपला अख्खा मसूर सर्व्हिंगसाठी तयार आहे. तर आजची आपण जी रेसिपी बघितली ती अगदी ढाबा स्टाईल अख्खा मसूर ही रेसिपी बघितली. तुम्ही पण नक्की करून बघा, आम्हाला कॉमेंट्समध्ये सांगा आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या एस एस कुकिंग चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.